जुन्नरला जेव्हा आंदोलक येतात, जुन्नरवरनं मुंबईकडे निघतात, किती लोक येणार हे माहीत असताना महानगरपालिकेला कुठंच काय सांगण्यात आलं नव्हतं. तिथं कुठेही बाकी इतर डिपार्टमेंटला सांगण्यात आलं नव्हतं. मुंबईपर्यंत म्हणजे आंदोलनापर्यंत जे ठिकाण आहे आझाद मैदान, तिथं लाखो लोक येतात, तरी सुद्धा चार दिवस पाच दिवस दखल घेतली जात नाही. उपसमिती चर्चा करत नाही. उपसमिती चर्चा कधी करते? जेव्हा हायकोर्ट त्या बाबतीत लक्ष घालतं. तिथं जिथं हायकोर्टचे प्रमुख आणि त्यांच्याबरोबर साठे नावाच्या ज्या जज आहेत त्या जेव्हा दक्ष त्याच्यामध्ये लक्ष घालतात, त्यानंतर उपसमिती आंदोलकांना भेटते, त्यानंतर चर्चा होते. चर्चेला तिथं कोण येतं तर जयकुमार गोरे जे ओबीसी नेता आणि मंत्री आहेत. मग महाजन साहेब ओबीसी नेता आहेत, जयकुमार गोरे ओबीसी नेता आहेत, बाकी इतर मराठा समाजाचे नेते आहेत, त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत. हे सर्व मिळून एक निर्णय घेतात जो जरांगे पाटलांना सुद्धा मान्य आहे, तिथं असणाऱ्या कार्यकर्त्यांना मान्य आहे, ओबीसी नेत्यांना मान्य आहे, आणि मग जी आर काढला जातो. तज्ज्ञांचं मत त्याच्यामध्ये आहे, तो जी आर काढला, त्यातून काही लोकांना फायदा होईल असं नाही, तो तज्ज्ञांचा विषय झाला. हे सगळं होऊन लगेच काय केलं जातं, दुसऱ्या दिवशी तिथं ओबीसी समाजाची एक उपसमिती केली जाते. केली जात असेल तर आमचा विरोध नाही. आमचं मत आहे ओबीसी आणि मराठामध्ये जो वाद लावला जातो आणि त्याच्यावर भाजप आणि सत्तेतले लोक जे पोळी भाजत आहेत हे योग्य नाही. सर्व समाजाला न्याय देण्याची भूमिका ही सरकारची असावी. पण सरकार काय करतंय, मुद्दामून ओबीसी विरुद्ध मराठा असं वातावरण या महाराष्ट्रामध्ये करतंय. त्यात लोकसभेला पोळी भाजण्याचा प्रयत्न केला, विधानसभेला पोळी भाजण्याचा प्रयत्न केला, यश काही प्रमाणात आलं आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून त्याच्यामध्ये सुद्धा ओबीसी मराठ्यात वाद लावत जे मूलभूत प्रश्न आहेत महाराष्ट्राचे, शेतकऱ्याचे, महिलांचे, ज्याच्यामध्ये सर्व समाजाचे महिला, सर्व समाजाचे शेतकरी, कष्टकरी, युवा, विद्यार्थी येतात, त्यात मात्र त्या ठिकाणी लक्ष सरकार देत नाही. पण मराठा विरुद्ध ओबीसी असा वा, वाद मात्र हे सरकार मुद्दामून लावते असं आमचं ठाम मत आहे.
लक्ष्मण हाके तुमच्यावर टीका करतायत, तुम्ही त्यांचं समर्थन करता जरांगेचं, आणि त्यांच्या सभेत कुठे फुले शाहू आंबेडकरांचे फोटो आहेत, एखाद्या आमच्या सभेचा बघा असं ते म्हणले तुम्हाला.
कसं असतं, हाकेंचं काय चुकतं असं मी म्हणणार नाही. हाके भाऊ काय करतायत, त्यांच्यासमोर उदाहरण हे पडळकरांचं ठेवतायत. सुरुवातीला आपण बघितलं असेल, पडळकरांनी आंदोलन हे धनगर समाजासाठी केलं होतं. धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी त्यांनी इतर सामाजिक कार्यकर्त्यांबरोबर आंदोलन केलं. तो हेतू चांगला होता, समाजासाठी प्रामाणिक होता. असंही कळतं की त्यांनी देवाची शपथ सुद्धा घेतली होती की भाजप आपल्याला काही न्याय मिळणार नाही, देणार नाही, भाजपमध्ये मी जाणार नाही.
भाजपची खासियत आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची खासियत आहे, बहुजन समाजाचे नेते हेरायचे, त्यांना घ्यायचं आपल्याकडे, त्यांना सांगायचं की पवारांच्या विरोधात बोलायला सुरुवात करा आणि तुम्ही जर पवारांच्या विरोधात बोललात तर तुम्हाला मंत्रिपद दिलं जाईल. तर श्री बिरोबाची शपथ घेऊन सुद्धा पडळकरांनी काय केलं, देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर आले, भाजपत आले, पवारांच्या विरोधात बोलायला लागले आणि मग मोठे नेते झाले भाजपच्या अनुषंगाने आणि मग त्यांना काय मिळालं तर त्यांना आमदारकी मिळाली. आता लक्ष्मण हाकेंचं चुकत अशासाठी नाही की त्यांनी त्यांच्यासमोर टार्गेट कोण घेतलंय तर पडळकरांसारखं मला बनायचंय, म्हणून आता हाके काय करतायत तर हाके आज पवारांच्या विरोधात बोलतायत. आज सत्तेत कोण आहेत? भाजप आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत. या तिघांना ठेवलं बाजूला आणि पवारांबद्दलच ते बोलायला लागले, पवार साहेबांबद्दल बोलतात, माझ्याबद्दल बोलतात. म्हणजे काय, देवेंद्र फडणवीस साहेबांसारख्या मोठ्या नेत्याने कदाचित हाकेंना सांगितलेलं आहे की तुमचं काम आहे की जसं पडळकरांना आम्ही आमदार केलं तसं तुम्हाला करतो, पण तुमचं आता काम आहे की धनगर आरक्षणाचे मुद्दे आता तुम्ही हाताळू नका.